पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva English medium school and junior college येथे लोकसेवा प्रतिष्ठानच्या फुलगाव कॅम्पसमधील शिक्षकांसाठी वाचन शास्त्रावरील एकदिवसीय शिक्षक कार्यशाळा लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून व संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेची सुरुवात netaji subhashchandra bose boys military स्कूलचे प्राचार्य अमर क्षीरसागर, लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूल आणि टेन टी इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य पी शॉपिमॉन यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन व विस्तार विभागातील प्राध्यापक डॉक्टर नवनाथ तुपे यांनी शिक्षकांना मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत शिक्षकांना मानवी अध्ययन, विचार करण्याची शैली, वाचन गती, मेंदू आकलन क्षमता, वाचन प्रकार, शब्द कसे तयार करावेत, मुलांच्या वाचनाची गरज, महत्त्व, वाचण्याचे विविध प्रकार, पद्धती याशिवाय वाचन प्रक्रियेत मेंदूचे असलेले महत्त्वपूर्ण स्थान याविषयी प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन करण्यात आले. शिक्षकाला अध्ययन अध्यापन करत असताना वेगवेगळ्या पुस्तकांचे वाचन करावे लागते. ते वाचत असताना विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून कसे वाचन करावे, त्यातून विद्यार्थ्यांना कशा प्रकारे फायदा होईल, तसेच विद्यार्थी वाचत असताना कोणकोणत्या गोष्टींवर लक्ष द्यावे, विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी कशा प्रकारे लावावी, वाचन करत असताना कोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टी लक्षात ठेवायच्या याविषयीचे अधिक मार्गदर्शन शिक्षकांना लाभले. या कार्यशाळेचे सूत्रसंचालन शिक्षिका रेश्मा मांढरे यांनी केले, तर आभार शिक्षिका मनाली सूर्यवंशी यांनी मानले.